समविचारी पक्ष आता एकवटले सारे, राज्याच्या या विकासाचे वाहू लागले वारे. एक ध्येय, एक विचार, एक झाली कृती, महाराष्ट्राच्या विकासाला पुन्हा महायुती, पुन्हा महायुती. सक्षम ही महिला झाली महाराष्ट्राची आज, व्यवसायाला कर्ज दिलं तेही विना व्याज. अंगणवाडी, बचत गट, बाळंत विडा पोषण, महिलांच्या या सशक्तीचं आणलं नवं धोरण. सामान्यांचा विचार आणि विकासाचा हेतू, Mumbai Raigad 15 मिनिटात बांद्रा अटल सेतू. त्रास कमी, इंधन कमी, ट्रॅफिकचा ना लोड, समुद्रावर स्वार होऊन बांधला कोस्टल रोड. अरे ऐकत नाही डबल इंजिन सुसाट आपली गती, महाराष्ट्राच्या विकासाला पुन्हा महायुती, पुन्हा महायुती. सुटणार नाही मागे कोणी, हेच यांचं धोरण. मराठ्यांचे डोळे पुसले, दिलं आरक्षण. समाज जपला, धर्म जपला, जपली तीर्थक्षेत्र. उत्तम रस्ते, पाणी, निवास आणि अन्नछत्र. गोरगरीब, महिला, बाल, कामगार, मजूर, राहिले नाही कोणी सुद्धा योजनांपासून दूर. सरकारचं हे अनुदान खात्यात जमा झालं, पहिल्यांदाच एक शासन लोकांदारी आलं. जनतेचं दान दिलं जनतेच्या हाती, महाराष्ट्राच्या विकासाला पुन्हा महायुती, पुन्हा महायुती. दिला शब्द पाळला जाईल आता वाटे हमी, शहरा शहरात मेट्रो आली, गर्दी झाली कमी. बळीराजा होतोय आता ऊर्जादाता नवा, शेतकऱ्याच्या शेतीलाही हमी भाव जावा. मोफत सारं वह्या पुस्तक, विद्यार्थ्यांना जेवण, गळती कमी, शाळांमधले कमी कुपोषण. मोफत झाल्या शस्त्रक्रिया, गरिबांना विमा, सारं काही लोकांसाठी पुण्य तेवढं जमा. दिवस रात्र लोकांसाठी राबायाची नीती, महाराष्ट्राच्या विकासाला पुन्हा महायुती.
25 ठाणे लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार Naresh Mhaske यांचा प्रचार दौरा शुक्रवारी 10 मे रोजी Airoli मतदारसंघात ShivSena जिल्हाप्रमुख Vijay Chougule यांच्या नेतृत्वाखाली पार पडला. यावेळी आमदार गणेश नाईक, माजी खासदार संजीव नाईक, Navi Mumbai भाजपा जिल्हाध्यक्ष संदीप नाईक, मोठ्या प्रमाणात ShivSena, भाजप, महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. शेतकरी समाज हॉल, कोपरखैरणे 1, 2, 3, 4 सेक्टर 19, 20, कोपरखैरणे गाव, डीमार्ट चौक, कलश उद्यान, कोपरीगाव sector 5, 6, 7, 8, sector 15, 18, 22, 23, sector 26, sector 28, MG complex, sector 29, sector 12, Juhugaon ShivSena शाखा, शिवाजी महाराज चौक येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून येथे या प्रचार फेरीचा समारोप करण्यात आला. यावेळी हजारच्या वर बाईक Rally स्वार सहभागी झाले होते. व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया अजमांचा रिपोर्ट, Navi Mumbai.